रामकृष्ण हरी सर्वांना, कसे आहात? काल गुरुवार होता, मग सकाळी सकाळी पूजेची तयारी. पूजा झाली, मंत्र उपासना केली. माझा लहानपणापासून महालक्ष्मी मातेवर खूप विश्वास आहे. अशा प्रकारे व्रत केल्याने खरंच खूप समाधान मिळतं, बरं वाटतं. असं वाटतं की मातेचं वास्तव्य आपल्या घरातच आहे. ह्या व्रतामुळे माझ्या आयुष्यात खूप चांगले बदल घडलेत. आता वाजले दुपारचे 1:30. अण्णांना जेवायला दिलंय. माझा आणि आईंचा उपवास आहे, तर आम्ही खिचडी वगैरे काही खात नाही. आईंची उपासना अजून चालू आहे आणि त्र्यंबक अजून आला नाही, गाडी खराब झाली आहे, त्यामुळे तो बाहेरच होता.
हे घे रे.
द्या बाबा, माहित आहे आला तरी मला तिचे ब्रेक टाईट करायला मी विसरून गेलो.
विसरून गेला मग आता?
लायनर टाकला तिचा ब्रेकचा, पण ब्रेकच टाईट करून नाही घेतले मी.
मग आता?
आता जाईन ना 4 वाजता, तेव्हा टाईट करून घेईन. वैताग आला माहितीये किती वाजता आलो मी इथं, आणि भूक लागली म्हणून.
ठीक आहे, जेवायला देऊ का?
Bye bye.
नीट जा.
कुठेच जाणार आहे सेठ. Bye bye.
किती वाजता येशील?
5:30, 5:45.
ठीक आहे, नीट जा.
त्या पोलीस वयांमुळे झालं सगळं, हवालदारामुळं, बिना कामाचा. पण त्याचं तेच काम आहे. शी, जाऊ दे, जो होता है अच्छे के लिए होता है, सोच के छोड़ देने का, दिमाग पे ज़्यादा तान नहीं लेने का. काय करताय बाबा?
काय काय तू मनातल्या मनात बोलतोय ते रेकॉर्ड करते.
आता हे मनातल्या मनात झालं वय, तुम्हाला ऐकू येतंय, त्या फोनमध्ये रेकॉर्ड होतंय आणि तुम्ही मनातल्या मनात.
मग तू स्वतःशीच बोलतोयस ना?
तुम्हाला सांगतोय मी, स्वतःशी कशाला बोलून काय येडा दिसलो होय? स्वतःशी एकटाच बडबड करायला. हा कोणी नसेल आजूबाजूला, खूप वेळचा एकटा बसलो असेल तर एकट्याशी बडबड करीन.
मला वाटलं तू एकटाच बडबड करतोयस.
तर माझ्या बाजूला तुम्ही बसला, एवढा मोठी बसलाय तुम्ही माझ्या बाजूला, करत बसू मी इथं.
अण्णा, काय करताय?
जेवतोय.
जेवताय? काय आहे जेवण? जेवण काय?
हा.
जेवण काय आहे?
हा.
जेवण काय आहे?
जेवायचं खाऊ बघू.
बर बर, चालेल.
घ्या, पाणी आहे.
आ?
असा.
होय.
आजचं कोडं विचारू काय?
विचार.
तू तयार आहेस का?
तयारच आहे मी. मी जन्मल्यापासून तयार आहे.
अशी कोणती गोष्ट आहे जी जागा असल्यावर वर जाते आणि झोपल्यावर खाली जाते?
जागा असल्या.
वर जाते आणि झोपल्यावर खाली जाते. तुम्हाला माहिती आहे का?
आपलं वरचं शरीर, पाय कमरेपासून वरचं शरीर वरचं.
काय पण काय वर जातं आणि खाली कसं काय?
झोपल्यावर खाली येते.
झोपल्यावरती सरळ होतं,
हा
झोपल्यावर खाली येते.
उभा राहिल्यावरती सरळ होतं,
हा हा, काय पण
जागा असल्यावर
उठल्यावरती झोपलोय सरळ सरळ हा
वर जातं.
वर अंथरूण.
उठलो
अंथरून नाही.
अंथरूण काढून ठेवतो वरती ठिकाणी.
उठलो वर झालं.
अहो पण ते वर जातं ना, झोपलो की ते वरच जाते. जागा असल्यावर वर जातो आणि झोपलं की खाली जातं.
मग हे काय अंग आहे ना माझं शरीर,
तर वर कुठे जातं?
झोपल्यावरती खाली आहे ना.
अरे नाही रे नाही.
पतंग
पतंग तू झोपेमध्ये आणि पतंगचा काय प्रश्न आहे?
काय होतं?
झोपेचा संबंध कशाशी असतो?
स्वप्न.
स्वप्नाशी असतो का?
हा.
तुम्ही झोपले हे लोकांना कधी समजतं? कधी समजतं तुम्ही झोपले?
का? रात्री.
कसं? असं असं
म्हणजे उत्तर सांग ना, काय ते?
ए काय उत्तरच सांगते.
काय?
जागा असल्यावर वर, झोपल्यावर खाली.
पापण्या डोळ्यांच्या.
<laughs> बघा ना, जागे असल्यावर वर आहेत आणि मी झोपले आता.
हे ऐकून मला खरंच झोप आली.
खाली गेले.
काही पण आपलं करायचं सांगायचं.
काय? अहो, बघा ना, जागे असल्यावर वर आहेत की नाही? आता मी डोळे बंद करते, मी झोपले. बघा खाली आल्या ना पापण्या. तुम्हाला उत्तर येत नाही.
तुला पटलंय का रे?
<laughs> तो घे.
हा, तुला पटलंय का?
पटलं का तुम्हाला?
मस्त मागवलं.
उत्तर येत नाही. एवढं साधे सोपे उत्तर येत नाही. मित्रमैत्रिणींनो, आजच्यासाठी एवढंच. शुभरात्री. छान छान स्वप्न बघा आणि सकाळी छान छान नवीन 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 स्वप्न घेऊन जागे व्हा.
पापण्या उघड्या, पापण्या उघड्या, जागे नका हो, पापण्या उघडा. आता बंदच राहा.
Bye bye. नवीन काही कोडं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा हा नक्की.
नक्की सांगा.
यांची.